अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यातील कोल्हार बुद्रुक येथे भरणार उद्योजक तसेच शेतकऱ्यांचा कुंभमेळा. दैनिक जनता आवाज आणि कृषीभारत मीडिया यांच्या संयुक्त विद्यमानं कोल्हार येथे भव्य कोल्हार फेस्टिवलचं दिनांक तेवीस सप्टेंबर ते अठ्ठावीस सप्टेंबर दरम्यान आयोजन होत असल्याच्या पार्श्वभूमीवर जनता आवाज संपादक अजित मोरे यांचं मत जाणून घेतलं. प्रदर्शनामुळे प्रामुख्यानं कोल्हार येथील व्यापारपेठ वृद्धिंगत होऊन प्रत्येक व्यापाऱ्याला व्यवसायावृद्धीसाठी नामी संधी उपलब्ध होणार असल्यानं त्यांनी बोलून दाखवलं. दैनिक जनता आवाजाचे संपादक अजित मोरे यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना म्हटले की प्रदर्शन प्रथम लोणी, राहाता अशा ठिकाणी भरवण्याचा पर्याय उपलब्ध असताना देखील आपण अग्रक्रमाने हे प्रदर्शन कोल्हार येथे भरवण्यासंदर्भात आग्रही भूमिका घेऊन निर्णय घेतला, जेणेकरून कोल्हार येथील व्यापारपेठेला यामुळे पुन्हा ऊर्जित अवस्था प्राप्त होईल. कोल्हार येथील व्यापाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं यामध्ये सहभागी होण्याचे आवाहन त्यांनी यावेळी केले. दरम्यान यामध्ये कोल्हार येथील युवक उत्स्फूर्तपणे सक्रिय सहभाग नोंदवत असल्याचं यावेळी पाहावयास मिळाले. या प्रसंगी पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वर खर्डे पाटील यांनी देखील या एक्स्पो संदर्भात प्रतिक्रिया दिली. शेतकऱ्यांसाठी भरवत असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये नवीन संकरित कालवडींच्या जाती प्रजाती पाहावयास मिळणार असल्याचं प्रगतशील शेतकरी अमोल खर्डे पाटील यांनी यावेळी सांगितले. कोल्हार येथील व्यापाऱ्यांनी जास्तीत जास्त संख्येनं यामध्ये सहभागी होण्याचं आवाहन त्यांनी यावेळी केले. S R B news साठी संतोष बोरुडे, कोल्हार, भगवतीपूर.
हा एक्सपो भरवण्याचा उद्देश काय आपले?
बाजारपेठेला नवसंजीवनी देण्यासाठी हा एक्सपो आपण भरत आहोत. कोल्हार भगवतीपूरमध्ये चाळीस गावातील आणि पंचक्रोशीतील लोक येऊन खरेदी करतात. त्यामुळे हा एक्सपो आपण भरवल्यानंतर भगवती मातेचं महात्म्य पूर्ण जिल्ह्यात कसे पोहोचेल व कोल्हारच्या व्यापारी बाजारपेठेला कशी नवसंजीवनी मिळेल यासाठी आपण हा एक्सपो भरवत आहोत.
या एक्सपोमधून ग्रामस्थांना व ग्रा व्यावसायिकांना आर्थिक सा- चालना कशी मिळेल?
या एक्सपोमध्ये आपण शेती अवजारे, कृषी, ज्वेलरी यासारखे शॉप, बचत गटांचे स्टॉल, महिला बचत गट यांचे सहभाग, त्यांनी करत असलेले कामे.
एक्सपोचे नियोजन कसे केले आहे?
या एक्सपोची संकल्पना सुचण्याचे कारण की नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब व खासदार सुजयदादा विखे पाटील साहेब, कोल्हारचे माजी सरपंच सुरेंद्र खर्डे पाटील, डॉक्टर भास्करराव खर्डे पाटील व साईजी रघुनाथ खर्डे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नाव जरी जनता आवाजचे असले तरी हा एक्सपो गावाचा असून यात सर्व गावातील जाती धर्मातील युवक सहभागी झाले आहेत. त्यामुळे कोणत्याही पक्षाचा किंवा कोणत्याही एका गटाचा कार्यक्रम नसून गावकऱ्यांचा प्रोग्राम आहे.
एक्सपोमध्ये कशा प्रकारचे स्टॉल आहेत?
एक्सपोमध्ये ज्वेलरी, कृषी अवजारे, कापड कापड त्याचबरोबर बँगल्स, ट्रॅक्टर्स या पद्धतीचे कृषी स्टॉल, बचत गट, खाऊगल्ली या प्रकारचे स्टॉल आहेत.
एक्सपोची आपल्याला संकल्पना कशी काय सुचली नेमकी?
एक्सपो हा जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी होतो. हा जो गैरसमज आहे हा गैरसमज आपल्याला मुळीत काढायचा होता व त्यासाठी जनता आवाज व कृषीभारत मीडिया यांनी विशेष सहकार्य केले. त्याचबरोबर कोल्हारी व्यापारी असोसिएशन व जनसेवा फाउंडेशन संचलित स्वयंसिद्धा बचत गटाचे स्टॉल यांनीही आपल्याला योग्य मदत करत असल्यामुळे आपला हा एक्सपो यशस्वी होण्यास मदत होत आहे. गावातील नवयुवक व सर्व जाती धर्मातले युवक येऊन इथे गावात स्वच्छता बरोबर हे मंडपमध्ये चार दिवसापासून जे पाणी साचलेले होते ते पाणी बाहेर काढून देण्यापासून तर ते ग्राउंड बनवण्यापर्यंतची कामं हे युवकांनी हातात घेतलेले आहे.
आपण जे एक्सपोमध्ये विविध कार्यक्रम ठेवले याच्यामध्ये आपण लाखोचे बक्षीस देणार आहोत, या कशासाठी बुवा?
गावात ग्रामीण भागातही चांगले प्रतिभावंत मुलं आहेत, ते फक्त शहरात किंवा जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी आहेत. हा जो चुकीचा समज आहे तो आपला दूर करायचा आहे आणि त्या एक्सपोमधून आपण त्यांच्यासाठी लाखोचे बक्षीस ठेवले आहेत. त्यामुळे येथील जे गुणवंत मुलं असतील, विद्यार्थी असतील ते याच्यात सहभागी.
एक्सपोमध्ये आपण लाखोचे बक्षीस ठेवले, त्याचे ठेवण्याचे मागे उद्दिष्ट काय आहे?
ग्रामीण भागातही प्रतिभावंत गुणवंत मुलं असतात आणि ते पण आपलं राज्य पातळीवर, देश पातळीवर नाव करू शकतात, पण त्यांना जे प्रमाणे प्लॅटफॉर्म उपलब्ध झालं पाहिजे, स्टेज उपलब्ध झालं पाहिजे ते होत नाही. दहा वर्षापासून कोणतेही सांस्कृतिक कार्यक्रम गावात झाले नाही. त्यामुळं असं काही नाही का गावात मुलांना डान्स येत नाही, दांडिया येत नाही, टॅलेंट नाही, असं काही ग्रामीण भागात नाही, असा काही जो गैरसमज आहे तो आम्हाला दूर करायचा आहे.
गेल्या वर्षी आपण नवरात्रामध्ये महिलांसाठी एक उपक्रम घेतला होता, या वर्षी आपण घेणार आहे, यासाठी आपण काय काय नियोजन करणार?
गेल्या वर्षी आपण दैनिक जनता आवाजमध्ये नऊवारी सॉरी पैठणी आणि सोन्याची नथ असा प्रोग्राम होता. त्यात जिल्ह्यातून बाराशे महिलांनी सहभाग घेतला होता आणि यावर्षी पण तो स्पर्धा आपण ठेवली होती. तेवढ्या महिलांनी गावात आल्यानंतर भगवती मातेचे दर्शन घेऊन त्यांनी त्यानंतर इथं जो पाठ करतात विजय डेंगळे, गणेश सोमवंशी, विजय खर्डे जो पाठ करतात त्यासाठी पण पूर्ण जिल्ह्यातून इथं महिला येतात, त्यांनीही सहभाग घेतला आहे.
याचा उद्देश एकच आहे, भगवती मातेचं महात्म्य वाढवणे, गावाची बाजारपेठ टिकवणे, या सोडून दुसरा कोणताही हेतू यात नाही.
कालवड ब्युटी कॉम्पिटिशन या नवरात्र उत्सव उत्सवामध्ये या ठिकाणी होणार आहे. ज्या कालवडी या ठिकाणी येणार आहेत त्यांच्याशी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अमोलजी खर्डे पाटील आणि आपलं नाव प्रतिकराव ढोके.
प्रतीक डोके.
तर या कॉम्पिटिशनला ज्या कालवड आपण उपलब्ध करून म्हणजे प्रदर्शनामध्ये ठेवणार आहात, तर त्यांची काही माहिती इतरांना शेतकऱ्यांना उत्साह लागलेला आहे, काय येणार आहे या प्रदर्शनामध्ये, तर काय माहिती देऊ शकता?
प्रतीक सर बोला.
आता आपण अ, जे कालवड प्रदर्शन ठेवणार आहे याच्यामध्ये आपल्याकडं जे महाराष्ट्रातून जे ब्रीडर फार्मर आहे, ज्यांनी डेअरी फार्मिंगमध्ये भरपूर वर्षापासून ब्रिडिंगवर चांगलं काम केलं आणि आज त्यांना एक प्लॅटफॉर्म भेटला आहे आपला कोल्हार अ, या धर्तीवर, की आपलं जे सौंदर्य तुम्ही केलं आहे ब्रिडिंगवर, चांगल्या उत्कृष्ट दूध देणारे जनावरची कालवड आपण अ, पैदास केली आहे. आता आपण इथे एक एक्झिबिशन ठेवणार आहे, त्याच्यामध्ये आपण आता सध्या बक्षीस पण चांगले प्रकारे ठेवले, जेणेकरून अ, सुरुवातच आहे आपली, पण तरी पण पुढच्या वेळेस आपल्याला जेव्हा त्यांना इन्स्पायर करण्यासाठी प्रथम बक्षीस आपण मोठ्या गटामध्ये एक्केचाळीस हजार ठेवले, दुसरं बक्षीस एकतीस हजार, तिसरं एकवीस हजार. तसंच लहान गट आहे त्याच्यामध्ये आपलं पहिलं बक्षीस आहे, अमोल भाऊ सांगतील किती असेल.
पंधरा हजार रुपये. छोटा गट प्रथम क्रमांक पंधरा हजार रुपये, द्वितीय क्रमांक दहा हजार रुपये आणि तृतीय क्रमांक पाच हजार रुपये. अशा प्रकारे आपण बक्षिसांची अं, शेतकऱ्यांसाठी अं, देणगी ठेवलेली आहे.
म्हणजे बक्षीस वितरण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे.
बक्षीस वाटप वितरण ठेवलं आहे.
यामध्ये भाग कोणला कोणला घेऊ घेता येऊ शकतो? म्हणजे शेतकऱ्यांनी भाग घेतला, इतर गावातले किंवा प्रवरा परिसरातले किंवा जिल्ह्यातले ज्या शेतकऱ्यांकडे चांगल्या संकरित कालवड आहे त्यांना सहभागी होता येईल का?
आता आपलं जे व्यासपीठ आहे, खुलं व्यासपीठ आहे, महाराष्ट्रभरातील जे ब्रीडर फा फार्मर आहेत, ज्यांनी आपल्या गोट्यामध्ये गेल्या दहा ते पंधरा वर्षापासून किंबहुना पाच सात वर्षापासून जे ब्रीडिंगवर काम करत आहेत, त्यांनी आपल्या गोट्यात अं, पहिल्या वेताच्या कालोडी या चाळीस लिटर दूध काढलेले आहेत. अशा अं, फार्मरने या स्पर्धेत अं, भाग घ्यावा आणि असेच शेतकरी या सर- स्पर्धेमध्ये भाग घेणार आहेत. आणि कन्नड असेल, अं, राजगुरुनगर असेल, अं, अहिल्यानगरचा पुरेकडचा भाग असेल, अं, बीडचा काही भाग असेल, आपला नाशिकचा काही भाग असेल, त्याच्या लांब लांबून शेतकरी या ठिकाणी स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आणि या ठिकाणी स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून अतिशय तज्ज्ञ असे ब्रीडर फार्मर आणि डॉक्टर हे या स्पर्धेला उपस्थित राहणार आहेत.
दुधाळ गाई येणार आहेत का काही दुधाळ गाई?
नाही नाही, चालू वर्षी हे नियोजन आपण अचानक केल्यामुळे.
म्हणजे कालवडीचंच फक्त या ठिकाणी ब्युटी कॉम्पिटिशन या ठिकाणी ठेवलेलं आहे.
हो, बरोबर.
या व्यतिरिक्त कृषी प्रदर्शनामध्ये शेतकऱ्यांना आवश्यक असे काही अवजारे येणार आहेत का? त्याचबरोबर शेती उपयोगी काही वस्तू विक्रीसाठी येणार आहेत का?
हो, येणार आहे.
काय येणार आहे नक्की?
अ, शेतीविषयक जे काही अ, अ, आपले सा साधन सामुग्री असेल,
साधन सामग्री,
शेतीला उपयोगी जे पडतात ते साधन सामुग्री,
हो, औषधं असतील, आपले दाणेदार खते असतील किंवा काही कंपन्यांनी नव्याने काही प्रयोग केलेले फळे, भाजीपाला असे काही आपल्याला हा हा ते पण आपल्याला या ठिकाणी प्रत्यक्ष बघायला भेटणार आहे.
वस्तू असतील, फळांचे वगैरे जे प्रयोग नवीन झालेले आहेत ते या ठिकाणी आपल्याला उपलब्ध होणार आहे. पहा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला नवरात्र उत्सवामध्ये जनता आवाज आणि कृषी भारत मीडिया या माध्यमातून या ठिकाणी मोठा एक्सपो या ठिकाणी भरणार आहे. तर त्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे, कशा पद्धतीने असणार आहे. अजून सुद्धा आम्ही नवीन नवीन काय येणार आहोत त्या अपडेटमध्ये राहू. धन्यवाद.
Thank you.
Navratra उत्सव काळामध्ये कोल्हार भगवतीपूर येथे कोल्हार भगवतीपूर एक्सपो भरणार आहे. त्या संदर्भात कृषी प्रदर्शनामध्ये काय येणार आहे, ही संकल्पना कशा पद्धतीने आली याविषयी आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. तर प्रवरा सहकारी साखर कारखान्याचे संचालक ज्ञानेश्वरजी खर्डे पाटील हे आपल्या सोबत आहेत. मी त्यांना एक प्रश्न विचारतो की संकल्पना कशी सुचली कृषी प्रदर्शनाचं?
ज्यावेळेस आम्ही कोल्हार इथे एक्सपो भरायचं ठरवलं त्यावेळेस त्या एक्सपोसाठी साहेबांची, नामदार साहेबांची तारीख घ्यायला गेलो. त्या तारखेत साहेबांनी आम्हाला सूचना केली का बुवा तुम्ही फक्त एक्सपोमध्ये दुकानं किंवा व्यापारीपेक्षा आपल्या कृषी प्रदर्शनाचं सुद्धा त्याच्यात महत्त्व द्या आणि कृषी प्रदर्शनातून आपल्या शेतकऱ्यांसाठी काय उपलब्ध होईल हे आपल्या सर्वसामान्य ग्रामीण भागातल्या आणि आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना सुद्धा माहिती होईल.
या या कृषी प्रदर्शनामध्ये असं कोणती गोष्ट आहे का ती वेगळी आपल्याला पाहायला मिळणार आहे?
या आता या प्रदर्शनामध्ये असं आहे, आपण जे कालवडींचे ब्युटी क्वीन जे कार्यक्रम ठेवला यामध्ये फक्त शेतकऱ्यांनी गायांपासून दुधाच्या उत्पन्नापासूनच पैसे कमवणे हा एक न राहता गायांच्या इतर बी जे ॲक्टिव्हिटीज आहे त्यांच्यापासून सुद्धा शेतकऱ्यांना कसा लाभ होऊ शकतो हे सुद्धा त्या प्रदर्शनातून शेतकऱ्यांना आपल्या माहिती होणार आहे. कारण की एक एक कालवडींच्या ज्या आता क्युटी क्वीन आहे त्यांना जे बक्षिसं दिले जाते एक्कावन्न हजार, एकतीस हजार, अकरा हजार यापासून सुद्धा सर्वसामान्य शेतकऱ्यांनी गाईचे कसे संगोपन केलं पाहिजे याच्यातून एक मार्गदर्शन भेटणार आहे.
आपल्याला या ब्युटी जे कालवड ब्युटिशियन कॉम्पिटिशन आहे त्यामध्ये सहभाग कोणाला घेता येऊ शकतो?
कोणाला आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना सुद्धा सहभाग त्याच्यातून घेते. त्यांनी चांगल्या नसलच्या जर कालवडी तयार केल्या आणि त्या जर प्रदर्शनात लावल्या तर जेवढ्या शेतकऱ्यांना माहिती होणार आहे. कारण आज या शेतकऱ्यांना नवरात्र महोत्सवाच्या काळात जेवढे शेतकरी असतील किंवा जेवढे भाविक भक्त असतील कोल्हारला भेट देतील, देवीच्या दर्शन येतील, हे प्रत्येकजण या प्रदर्शनाला भेट देऊन जाणार आहे. आमचा उद्देशच हा आहे की प्रत्येक भाविक भक्तांनी किंवा शेतकऱ्यांनी या प्रदर्शनाला भेट दिल्यानंतर त्याला आपल्याकडं असलेल्या गायीपेक्षा इतरत्र काय आहे किंवा शेतकऱ्यांना याच्यातून काय फायदा घेता येईल हा भेटण्यासाठीच आपण हा एक्सपो भरत आहे.
हा एक्सपोचा सकाळ टायमिंग काय आहे? टायमिंग येण्यासाठी
सकाळी आठ पासून तर रात्री दहा पर्यंत आपण हे विविध कार्यक्रम सकाळी आठ ते अकरा पर्यंत आपण शेतकऱ्यांसाठी, त्याच्यानंतर बाहेरचे समजा पंजाबराव डख असतील किंवा राईबाई टोपरे असतील किंवा आपले ज्यांनी ए I technology आणली असे गोसावी साहेब यांचे विविध क्षेत्रातील मार्गदर्शक आपण सकाळी अकरा ते बारा पर्यंत त्यांचे ठेवलेलं आहे.
हे म्हणजे शेतकऱ्यांना या ठिकाणी व्याख्यानाच्या माध्यमातून ते मार्गदर्शन सुद्धा होणार आहे.
हो,
तर अजून अ, वेगळा असा काही उपक्रम आहे का कृषी प्रदर्शना व्यतिरिक्त?
कृषी प्रदर्शनाव्यतिरिक्त आता आपलं कसं आहे, याच्यात व्यापाऱ्यांना सुद्धा समावेश आहे. हे पहिलं प्रदर्शन आपल्या ग्रामीण भागा भागात भरवल्या जाऊ राहिलो का याच्यात व्यापार असेल, कृषी असेल किंवा इतर काय असेल यांच्या सर्वांचा मिलाप करून हे आपण एक्सपो भरवल्या जाऊ राहिलं.
हे महत्वाचं आहे. म्हणजे किराणा असन, कापड असन, ज्वेलरी असन, बांगड्या असतील, सगळ्या प्रकारचे व्यावसायिक या ठिकाणी सहभागी होऊ शकतात अशा पद्धतीने केलेलं आहे.
सर्व सर्व याच्या माझ्या हो
तर या एक्सपो मध्ये आपल्याला काय संदेश देणार? नवरात्र उत्सव काळामध्ये जे भाविक आपल्याला येणार आहेत कोल्हार भगवतीपूर या एक्सपो एक्सपो मध्ये भेट देण्यासाठी आपण आव्हान काय करतात?
आम्ही ग्रामीण भागात एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा एक्सपो भरवण्याचं कार्य जे चालू केलंय किंवा आम्ही आयोजित केलंय, याला माझे सर्व भाविक भक्तांना आणि आपल्या परिसरातील शेतकऱ्यांना एकच आव्हान आहे की आपण कमीत कमी एक वेळेस सर्वांनी भेट देऊन गेलं पाहिजे. कारण की आपण जे करतो हेच्यापेक्षा इतर शेतकरी काय करत आहे किंवा आपण जे करतो तो इतर व्यापारी काय चालू आहे, आता डिजिटल युगात काय प्रकारचे जाहिरात असेल किंवा डिजिटल युगात तंत्र हो नवीन तंत्रज्ञान कुणी काय अवलंबलं, त्याला किती फायदा झाला किंवा आपल्याला कसा आपल्या परिसरात फायदा करून घेता येईल, याच्यासाठी हे एक्सपोचा सर्वांनी फायदा घ्यावा.
नवीन तंत्रज्ञान पाहायला भेटणार. नक्कीच या एक्सपो मध्ये आपण बऱ्याचशा या ठिकाणी जाणून घेतलंय. ज्ञानेश्वर खर्डे पाटील असतील, अजित मोरे सर असतील, यांनी या ठिकाणी आपल्याला पूर्ण माहिती दिलेली आहे. या एक्सपोच्या माध्यमातून मी आमच्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना एक सांगू इच्छितो, नवरात्र उत्सव काळामध्ये कोल्हार भगवती साडेतीन शक्तिपीठ आहे, त्या ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर नक्की कोल्हार भगवतीपूर एक्सपोला भेट द्या.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.